सकाळी आता सगळ्यांसाठी मी बिस्किट आणि चहा घेत ठेवला, कारण आता कामाला लागायचं आहे. तर माझे ह्या दोन मेरी इथेच थांबलेले होत्या, बाकी सगळे काही घरी गेलेले होते. तर आता आम्ही चहा वगैरे घेऊ. सकाळी माझं लवकर उठून येणं, स्वयंपाक वगैरे सगळं काही झालेलं होतं, कारण सईचे पप्पा त्या ड्युटीलाही गेलेले होते. तर त्यांना त्यांचा पण टिफिन बनवायचं होता आणि काम काढल्यानंतर पुन्हा स्वयंपाक करायला अजिबात मूड राहत नाही. त्यामुळे मी सगळ्यात पहिले सगळं काम बाजूला ठेवलं, पहिले स्वयंपाक वगैरे रेडी केला, कारण सगळेजण मदतीला येणार तर त्यांच्यासाठी स्वयंपाक मी करून ठेवलेला होता. तर माझी काकीन ते येणार होते आणि आज सई रडते उठल्या उठल्या, तिला वाटलं की आपण पाहुण्या घरी आलो आहे. ती म्हणत होती मम्मा चाल ना आपल्या घरी, म्हटल्या आता हेच आपल्याला इथंच राहायचं आहे. हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल काही आवरलंच नाही कारण खूप थकलं गेलं होतं. तर आज kichan आपल्याला सेट करायचं आहे, तर भांडे वगैरे सगळं काही घासायला काढायचं आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, आजचाही व्हिडिओ खूप छान मस्त होणार आहे. तर पहिले सगळे काय ना घरातले म्हणजे छोटे छोटे भांडे असतात ना ते घेतले. तर आई, माझी काकी, तर दीदी सगळे काय आलेले होते इथं. तर दीदी ही मदत आलेली होती, माझी काकी आलेली होती. तर आई आणि आई म्हटल्या मी भांडे आणि मी भांडे घासते, तू घरातलं सगळं काय बारीक वगैरे सगळं काय आवरून घे, आम्हाला भांडे रिकामे करून दे. तर मी पूर्णपणे पहिले kichan वगैरे सगळं काही घासून घेतला. त्यानंतर दीदी ही माझ्या हाताखाली मला मदत करत होती. तर पहिले सगळे काही बारीक वगैरे सगळे भांडे घासले. तर मीही पुन्हा असं नव्याने म्हणजे एवढा चकचक kichan काढला, नवाच म्हणजे आपला गॅसही मस्त नव्यासारखं चमकायला लागला. तर पूर्णपणे ना मी नवीन सेटअप केल्यासारखंच आवरलं होतं. तर सगळे भांडे खरंच आमच्या इकडे ना गावाकडे ना थोडं क्षारचं पाणी असायचं, कितीही भांडे घासा कितीही काही व्हा तरी पण भांडे नंतर ना थोडेसे काळ पडत दिसायचे, म्हणजे चमक मारायचे नाही कारण क्षारच्या पाण्यामुळे. तर आता इथले पाणी ना सिन्नरचं पाणी थोडं चांगलं आहे, त्यामुळे ना भांडेही खूप छान मस्त निघाले.
तर दीदी माझ्या म- हाताखाली म्हणजे मला मदत करत होती. तर मी सगळे काही डबे वगैरे आणि त्यांना रिकामे करून दिले, पूर्ण घरातलं पूर्ण साफ वगैरे करून घेतलं. तसं मी ना जेव्हा आले होते ना तर मम्मी मी आले होते, माझ्या बहिणीन त्या, तर त्या दिवशी पण मी पूर्ण घर धुवून गेले होते. पण एक दोन दिवस परत दो दोन दिवस बंद होतं. पूर्ण मी पूर्ण थोडंसं झाडझटक केलं, घासून वगैरे घेतलं, किचन पूर्ण घासून घेतला. आणि हे बघा माझ्या बहिणी मला खूप मदत करतात. खरंच माझ्या काकांच्या मुली म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, सईला सांभाळतात, मदतही करतात. आणि खरंच तर काही ताईंच्या कमेंट होती की तू म्हणजे मामन त्यांना सामान उचलण्यापेक्षा माणसं सांगायची होती. पण आहे ना आमच्या फॅमिलीमध्ये ना इकडे सगळेजण प्रत्येकाच्या मदतीला धावून येतात आणि म्हणजे बाहेरच्या व्यक्तींना बोलवण्याची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा, प्रत्येकाच्या घरी प्रत्येकजण मदत करतात, प्रत्येकाचं कार्य काढून देतात, काम काढून देतात. अशी आमची हॅपी फॅमिली आहे. आणि खरंच म्हणजे कोणालाच बोलवायची गरज पडत नाही. तर एवढं सगळं पूर्ण नवीन वा नवीन सेटअप आपल्याला पूर्ण या नव्या घरात उभा करायचा होता. तरी बघा किती पसार आहे, तरी पण सगळ्यांनी मिळून सगळं काय काम करून घेतलं. म्हणजे बाहेरच्यांना अजिबात बोलून देत नाही. एवढा सगळ्या काय पसारा काढलाय आपण रूममध्ये. तर आज आपण पहिले किचन करतोय सेट. तर काल दिवाण वगैरे फिट केला, अजून कपाट फिट करायचे, खूप जास्त काम आहे कारण खूप रात्र झाली होती काल, त्यामुळे आम्ही बाकीचे कामं ठेवले. तर एवढे सगळे काही भांडे तर त्या घरामध्ये ना सगळे भांडे दिवाणमध्ये ठेवलेले होते, कारण जागाच पुरत नव्हत्या. माझ्या लग्नाचे सगळे भांडे ठेवले गेले होते आणि आता माझ्या लग्नाचेही भांडे मी वापरायला काढले सगळे काही. बघा एवढा सगळा काही पसारा आहे, तरी अजून मागच्या गॅलरीमध्ये पण आहे, काही मांडणीला लावले. सकाळपासून आम्ही भांडेच घासतोय. तर आई, माझे ना काकी, माझ्या दोन बहिणी ते सगळे काय आले. आणि सई दिसत नाहीये, तर सई ना मम्मीच्या घरी गेलेली आहे. मम्मीचं घर पण जवळच आहे इथून खूप, म्हणजे थोड्या अंतरावर, दहा मिनटं लागतात पायी गेलं तर, तर पायी जाऊ शकतो अशा अंतरावर आहे. आणि आता एवढं सगळं काही सामान आपल्याला भांडे वॉश करणं, भरणं खूप जास्त काम आहे. आणि खरंच मला कमेंट करायला आहे ना, खरंच रिप्लाय द्यायला तुमच्या कमेंटला जमणार नाही थोडे दिवस, तर प्लीज समजून घ्या. कारण आपल्याला ह्या रूममध्ये सगळं काही पुन्हा नव्याने सेट करायचं आहे, तर पुन्हा नवी सुरुवात. तर असेच अजून छान छान इथे ब्लॉग येणार आहे. तर माझ्या व्हिडिओला ज्यांनी सबस चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांना नक्की करा. आणि आता मी किचन कसं सेट करते, आज आपल्याला फक्त किचन सेट करायचं आहे, तर व्हिडिओमध्ये बघत राहा. पडलो भांडे हरवले आमचे, सापडले तर सांगा. भरचर चालू आहे, आई भरचर करते इकडं. मी डबे लावून देते सगळे काही. खास डिझाईन चालू आहे त्यामध्ये. डिझाईन तर वरती सगळ्यात वरती ना मोठे मोठे पातेले लावले, कारण मोठ्या पातेल्यांची काय आपल्याला जास्त म्हणजे काही कार्यक्रम असला की गरज पडते. आणि इथे सगळे काही आपले पापड, फराळाच्या वस्तू, किराणा वगैरे सगळे काही मोठे मोठे डबे इथे लावलेले आहे मी. आणि ताटली डिशा ठेवण्यासाठी काही म्हणजे जागा नव्हती आणि मी पण रॅक आणले नाही, कारण रॅक आणल्यानंतर खूप जास्त गर्दी होईल आणि मला रॅक लावायचीच नव्हती. तर काही नाही म्हटलं आपण काहीतरी ऑर्डर करू. तर ऑर्डर केलं केल्यानंतर तुम्हालाही समजेलच मी काय काय वस्तू, आणि खूप जास्त खरेदी चालू आहे माझी जोरात. आणि सगळे माझे भांडे लावायचे चालू होते. तर त्यानंतर किचनही मस्त सेट झाला, तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर मी सगळं काय आता किचन टूअर, होम टूअर, तर आणि प्रत्येक ताईंची कमेंट होती की म्हणजे फ टू बी एच के आहे की वन बी एच के, तर हा टू बी एच के आहे. तर माझं त्यानंतर इकडे माझी फ्रेंड पण आली नंतर मला मदत, तर म्हणजे तिचं घरातलं आवरण वगैरे सगळं काही. आणि ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. प्रत्येक त्यांची काल कमेंट होती की नम्रता तुझ्यासारखीच दिसते. तर आम्ही कॉलेजला सोबत असायचो ना, तर शिक्षकही असेच म्हणायचे की तुम्ही जुळ्या बहिणी आहे का. पण आम्ही खूप म्हणजे पहिलीपासून आम्ही सोबतच आहे आणि आम्ही खूप बेस्ट फ्रेंड आहोत. तर ती मला मदतही आली आहे. तर कालही आलेली ती, म्हणजे आदल्या दिवशी आली होती, दुसऱ्या दिवशी आली, म्हणजे पूर्ण सेटअप होईपर्यंत ती मला मदतच आली. तर आता ना म्हटले चला, आवरलं होतं, किचन सेट झालेलं होता, हॉल पण ना जास्त काही आवरायचं नव्हता, सोफे वगैरे कवर वगैरे धुवायचे होते. तर म्हटले कपडे वगैरे तर उद्या वॉश करू, कारण भांडे घासून आई पण ते सगळे थकलो होतो, आम्हीही थकलेलो होतो. तर म्हटले थोडं थोडं, तर म्हटले चला बसल्या बसल्या थोडंसं कपाट वगैरे सेट करू, कारण कपडे सापडत नव्हते, सगळे काही गोण्यांमध्ये भरून आणलं ना, सगळं पॅकिंग वस्तू होत्या. म्हटले चला दुसऱ्या दिवशी पण आपल्याला लागेलच, तर जे हवं ते ठेवू, नको ते टाकून देऊ. त्यामुळे बसल्या बसल्या मी कपाट वगैरे सेट झालं. त्यानंतर म्हटले चला सगळं घर झाडून वगैरे घेऊ. तर सगळं काही झाडझटके नाही, मी आदल्या दिवशी म्हणजे हॉल पूर्ण क्लीन करून गेलेले होते, तो काही जास्त गरज नव्हती हॉलची साफसफाई करायची, फक्त बेडरूम किचन मला सेट करायचं होतं, बाकी जास्त काही नव्हतं. आणि प्र काही ताई एका ताईंची कमेंट होती की म्हणजे मलाही स शिफ्ट व्हायचं आहे दुसरीकडं, तर खरंच शिफ्ट होताना सगळं सामानांना सोबत आणायचं आणि दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी आणलं की पूर्ण तसंच ठेवायचं, कारण थकलेलं असतो. आणि दुसऱ्या दिवशी पहिले किचन सेट करायचा, त्यानंतर बेडरूम सेट करायचा, आणि हॉल तर काही नाही, हॉल वगैरे तर आणल्या आणल्या सोफे वगैरे आपण ठेवूनच देतो. तर म्हणजे एवढं काही अवघड वाटत नाही शिफ्ट व्हायला, पण थोडंफार आपण थकून जातो, कारण एवढं आपलं सगळं सामान असतं ना, तर एकाच रूममध्ये ठेवायचं, म्हणजे एका रूममधून आहे ना बाकीच्या वस्तू सगळं काही सेट व्यवस्थित करता येतात. आणि प्रत्येक रूममध्ये आपण ठेवलं ना तर खूप गडबड, खूप गोंधळ होऊन जाते. तर घरातलं आवरलं होतं, तर आईंनाही म्हटलं होते मार्केटला चला, पण आई खूप थकलेल्या होत्या, तर ते म्हटलं नाही तूच जाऊन ये. तर कारण आहे ना खूप सगळे काही ना पावसा पाऊस पण चालू होता, पावसामुळे सगळे पायपुसणे वगैरे सगळे खराब झालेले होते.
आणि म्हटले परत पुन्हा एवढं घरावरून काहीच उपयोग होणार नाही, तर पहिले मार्केटला जाऊ, थोडंफार खरेदी करू. आणि ह्या ताई आहे ना, तर त्या मला तिथे भेटल्या. मी तिथे ना कप वगैरे बघत होते. तर ह्या माझ्या आहे ना व्हिडिओ बघतात, तर माझ्या सबस्क्रायबर आहे, तर त्यांनाही व्हिडिओ खूप आवडले. आणि ते काका पण म्हणत होते तुझं चॅनल आहे का, कोणतं चॅनल आहे, तर म्हणले Mazi saee. तर मला थोडा भाजीपालाही घ्यायचा होता. म्हणजे त्या दिवशी मी मार्केटला गेले ना, मला माझे एक दोन सबस्क्रायबर भेटले आणि त्या ताईंना पण खूप माझे व्हिडिओ आवडले आणि त्याही खूप म्हणजे खूप छान वाटलं मला त्यांच्याशी बोलून. आणि आता बघा, तर आता पुढेही माझ्या सबस्क्रायबर मला भेटल्या, त्याही मला थांबून माझ्याशी बोलल्या की मला म्हणजे फोटो वगैरे काढला मी त्यांच्यासोबत. आणि त्यानंतर त्यांना Mazi saee तर खूप जास्त आवडते, तर त्याचं सई त्या सईचं खूप कौतुक करत होते. ह्या बघा ह्या ताई, तर त्या पण आहे ना माझे डेली ब्लॉग बघतात. तर त्या बोलल्या मी तर ना तुझे ब्लॉग बघते आणि मला खूप आवडतात आणि तुझी सई तर फार जास्त आवडते, खूप क्यूट आहे. तर त्यांच्याशी पण बोलून मला खूप मस्त वाटलं. आणि त्या माझ्याशी एक थोड्या वेळ बोलल्या, त्यानंतर त्याही भाजीपाला घ्यायला आलेल्या होत्या, मीही भाजीपालाच घ्यायला आलेले होते. तर अशा मला त्याच दिवशी मार्केटमध्ये माझ्या दोन तीन सबस्क्रायबर मला भेटून गेल्या आणि मला पण भारी वाटलं. तर चला आज मार्केटमध्ये गेली होती, थोडीफार खरेदी केली, जे आवश्यक गोष्टी अशा घेऊन आलेली आहे. तर भरपूर थकलेले होते, पण पाय पुसणे खूप गरजेचे होते, कारण पावसाळा चालू आहे, ते जुने वाळती नाही आणि घरामध्ये सगळं काही घर खराब होतं. तर हे आणले मी, बाथरूमपाशी आणले, बाथरूमपाशी हा निळा कलर असावा त्यामुळे आणले मी. तर हे सगळं काही आजीने सांगितले कलर वगैरे. आणि हे kichan थोडेसे फ्रेश, ते ग्रीन दाखव गं. तर हे मागच्या गॅलरीमध्ये, तर तुम्हाला सगळं घर अजून दाखवायचं बाकी आहे. आणि हे
दर्शन
आपण एंट्री करताना, हॉलमध्ये एंट्री करताना ग्रीन कलरचं असावं पायपुस, तर पायपुसणं, त्यामुळे मी हे ग्रीन कलरचं मॅट आणलेले आहे. याच्यात भाजीपाला आहे
इथं ठेव,
आणि आपल्याला फोटो फ्रेम वगैरे लावायचे त्यासाठी हुका घेऊन आलेली मी.
इथं ठेव सोन्या पाणी. हा वर का आता
सईसाठी खाऊ, गुड नाईट. अजून काय, आता ओला कचरा, सुका कचरा खेडेगावाकडे काही कुठे टाकलं तरी चालायचं, पण आता इथे चालणार नाही, त्यामुळे दोन डस्टबिन घेऊन आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कप घेऊन आली आहे मी. हे बघा खूप छान आणि मस्त भेटले.
तीन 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 येते
दे हे जवळून दाखव,
चार
हे बघा मस्त आहे ना डिझाईन, जवळ दाखव थोडीशी.
पाच
चहाची का?
हा.
चहाचे कप. अजून एक कप आहे सिद्धी, ते मम्मीचा आहे हा. मम्मीचं पण याच्यात बघ निंबू दुसरं वांगे माझे. हे पण आणखी एक कप घेतलेले आहे मी, ते पण दाखवते. आता ओपन काय करता येत नाही, पण याच्यात पण डेली यूजसाठी घेतलेले आहे, ते तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. चला कडू रडते मी आता, कारण त्याचं खूप कडू आलंय. आपलं किचन पूर्ण सेट झालेलं आहे, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण किचन टूर करेलच मी, तरी आता थोडंसं शॉर्टमध्ये दाखवणारच आहे. तर आजी आली रूम बघायला, काकी आहे, नम्रता पण आलेलीच आहे दुपारपासून. आई आम्ही सगळे काय मिळून आज स्वयंपाक करतोय मस्तपैकी. आणि मेनू आहे मस्तपैकी मसाले भात, पनीरची भाजी, पोळ्या आणि मम्मी सौरभ भाऊ पण येणार आहे. आमच्या आईने छान मस्त मसाले भात टाकलेला आहे. आता मी मस्तपैकी पनीरची भाजी करते आणि किचन कसं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंफार शेअर करते, पूर्ण घर तुम्हाला दाखवेलच मी लवकरच. सई, डुग्गू, माझ्या बहिणी सगळे काही हॉलमध्ये खेळत होते. आणि हे बघा हॉलचं थोडंसं तुम्हाला क्लिप पाठवली मी, अशा प्रकारे थोडंसं सेट केलेले आहे. तर पूर्ण होम टूर करेलच, पण मग थोडंसं लेट होईल कारण थोडं थकलेली आहे, तर समजून घेशालच मला सगळ्या काही. तर हे बघा, तर किचनही मी आता सेट केलं आहे ना, तर थोडंफार मी तुमच्यासोबत किचनचंही सेट केलेलं दाखवते. तर हे बघा, इथं एका साईडला रॅक आहे, तर इथं सगळे काही आपले वाट्या, ग्लास, सगळे काही डबे वगैरे किराण्याचे सगळे इकडे रॅकवर ठेवलेले आहे. आणि आता माझी आजी, माझी काकी, नम्रता तर माझ्याशी गप्पा मारता मारता माझा स्वयंपाकही चालू होता. तर आई सांगत होत्या की सगळं काही आवरलं तर व्यवस्थितपणे. आणि इकडे आपला हा बेडरूम बघा, तर अजून आहे ना ह्या कपाटाचे डोअर बसवायचे बाकी होते, पण मिस्टर ड्युटीला गेलेले होते ना, ते खूप हेवी आहे. तर सौरभ मिस्टर नंतर ते दाजी आणि ते रात्री येणार होते ना, तर तेव्हा ते सेटअप करणार होते कपाटाचं. तर फक्त कपाट मी कपडे वगैरे सेट करून ठेवले होते. आणि हा एक बेडरूम, तर टू बी एच के आहे. तर हा एक बेडरूम, तर हे बघा इथे पण पूर्ण सेटअप झालेला आहे हा. तर जास्त काही पसारा नाही ठेवलेला. तर वरती ना ते कुरड्या पापड्या उन्हाळ्याच्या वस्तू भरपूर केलेल्या असतात ना त्या, आणि फक्त दिवाण. आणि इकडे बघा मोठी विंडो आहे, गॅलरी आहे. तर हा खूप मस्त असं स्पेस आहे. तर तुम्हाला दाखवेल सगळं टूर केल्यानंतर. आणि देवाराची पण आहे ना अजून थोडंसं देवारा सेट करायचा बाकी होता. आणि नम्रताची आम्ही लग्नाची कॅसेट बघतोय. तर नम्रताचं माझं लग्नामध्ये फक्त पंधरा दिवसाचा गॅप होता. माझं झाल्यानंतर लगेच नम्रताचं लग्न झालेलं होतं, म्हणजे पहिले माझं झालं नंतर तिचं झालं. तर तिची कॅसेट बघत होतो, कारण अजून वायफायचं कनेक्शन वगैरे बाकी होतं ना. तर म्हटले चला सगळे काय आले आपण कॅसेट वगैरे बघू. आणि इकडे नम्रता ही पोळ्या करत होती, माझी तर पनीर भाजीची मी तयारी करते. तर माझी बेस्ट फ्रेंड मला खूप जास्त मदत करते.
आणि म्हणजे सगळे कामाला मदत आलेली होती तीही. आणि सगळे पुढे बसले आता. तर आज मस्त छान मस्त पनीरची भाजी, कारण आता पुरणपोळी खाऊन तर सगळे कंटाळले, आता सगळ्यांना पार्टी पाहिजे होती ना, म्हटले चला पनीर. तर माझी आजी, माझी काकी, माझ्या बहिणीन त्या नम्रता, दाजी, सगळे काही मम्मी, सौरभ सगळ्यांना जेवायला बोलवलं. आणि दुसऱ्या दिवशी मामा त्यांनाही बोलवलं. म्हटले एवढं म्हणजे थकलेलं होतं त्या दिवशी, म्हटले सगळ्यांना सोबत नको, एक एक दिवस बोलू, सगळ्यांना छान मस्त पार्टी देऊ, सगळ्यांना जेवायला बोलू. पण आज ना सगळं किचन सेटअप केला ना, तर आज म्हटले आज खूप थकले, नंतर आपण बोलू. तर तर तेही आलेले होते घर बघण्यासाठी, तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. परवडले का?
चला येऊ का? Bye bye.
Bye bye, पुन्हा या आम्हाला भेटायला.
खूप वेळ झालाय आता, उद्या येतो आम्ही. नाही तर तुम्हीच आम्हाला भेटायला.
हो, नम्रताही निघाली आहे.
बाय बाय कर, बाय बाय कर मावशीला. Bye bye.
Bye bye Dugu, bye. डुगूला bye bye कर. ओ बापरे, ओ बापरे.
आजीन गेला का ना बाय बाय.
आले मी डुगू बाळाला सोडून.